जर्मनीच्या हिटलरकडे गोबेल्स नावाचा एक पोपट म्हणजे प्रवक्ता होता. त्याचे कार्य फक्त एकच, खोटे बोलायचे, रेटून बोलायचे, पुन्हा पुन्हा बोलायचे. वारंवार तेच आरोप ऐकू येऊ लागल्याने लोकही हळूहळू त्यावर विश्वास ठेवायला लागतात. महाराष्ट्रातही असाच एक स्वयंघोषित प्रवक्ता किरीट सोमय्या यांना पोपट म्हणायचे की नाही हे ज्याने त्याने ठरवावे. ही व्यक्ती रटल्याप्रमाणे त्याच त्याच गोष्टी पुन्हा पुन्हा सांगतो, नेमक्या प्रश्नांना मात्र बगल देतो. पत्रकार परिषद पाहिल्यानंतर ते कळेलच. नामको बँकेतील 100 कोटीचे हवाला कांड गाजत आहे. सोमय्यांचे मात्र बीच में मेरा चांद भाई म्हणत वोट जिहाद, वोट जिहाद रटणे सुरू आहे. त्यावर उपस्थितांनी केलेल्या प्रश्नांना मात्र ते टाळतात. मालेगाव मध्यमध्ये सर्वच उमेदवार मुस्लिम होते. मतदारही जवळपास 95% मुस्लिम असल्याने येथे वोट जिहाद म्हणजे म्हणणे बालिशपणाचे आहे. दुसरीकडे मालेगाव बाह्य मतदारसंघात झालेल्या मुस्लिम मतांपैकी 80% मते दादा भुसे, बंडूकाका, अद्वय हिरे यांना मिळाली आहेत. इथेही वोट जिहादचा आरोप हास्यास्पद आहे.
बुधवारी 11 डिसेंबर रोजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस हे मालेगाव वोट जिहादचा पैसा घोटाळ्यातले तक्रारदार व साक्षीदार माझ्या सोबत जे बसलेले आहेत त्यांना भेटणार आहे. मुख्यमंत्री महोदयाची माझी काल रात्री चर्चा झाली. मालेगावच्या या 14 तरुणांना, 18 वर्ष, 20 वर्ष, 22 वर्ष, त्यातला काही कॉलेज महाविद्यालयीन विद्यार्थी आहे, काही बेरोजगार आहेत, यांच्या नावाने यांची फसवणूक करून ज्या पद्धतीने सिराज मोहम्मद आणि वोट जिहाद गँगनी ठरवून हिंदू मुलांना पुढे ठेवलं, त्यांच्या नावाने बँक अकाउंट उघडले, फसवाफसवी केली.
आणि हा घोटाळा केला. या निर्दोष तरुणांना स्वयं मुख्यमंत्रींनी बोलवलं आहे. मी या त्यांच्यापैकी जयेश मिसाळच्या घरी पण आज जाऊन आलो. मुख्यमंत्री स्वतः या 14 लोकांची चर्चा करणार आहे. महाराष्ट्राच्या दृष्टीने हा खूप मोठा घोटाळा आहे. निवडणुकीच्या वेळेला हा घोटाळा उघडकीस आला. मालेगाव नाशिक मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेत 114 कोटी रुपयेचा घोटाळा झाला. हे 21 राज्यातून 201 ब्रांचेस मधून बँक अकाउंट मधून पैसे इथे आले. या 14 लोकांच्या खात्यातून सिराज मोहम्मद नागानी यांच्या द्वारा हा पैसा सिराज मोहम्मद, अक्रम मोहम्मद नागानी, शेख शाहबाज, जाफरभाई नबीबल्ला, अमीर वागरिया, अब्दुल कादिर भगाड असे 27 सिराज मोहम्मद अँड गँग च्या खात्यात हा पैसा 114 कोटी रुपये ट्रान्सफर झाला. त्या 27 खात्यातून हा पैसा अहमदाबाद, सुरत, मुंबई हवाला ऑपरेटर द्वारा तिथे पाठवण्यात आले. तिथून सुमारे 600 कोटी रुपये, सॉरी, यात एकंदर असं लक्षात आलं की ही एक टोळी, हे बँक ऑफ आपल्या नाशिक मर्चंट कोऑपरेटिव्ह बँक एक, अशा प्रकारचे अनेक घोटाळे झाले आहेत.
एकंदर सिराज मोहम्मद आणि त्याचे 27 त्याचे जोडीदार त्यांच्या खात्यातून 1000 कोटी रुपये त्यांच्या खात्यात आले. 1000 कोटी रुपये तिथून अहमदाबाद, सुरत, मुंबईचा हवाला ऑपरेटरकडे ट्रान्सफर झाले. त्यापैकी 600 कोटी रुपये दुबईला गेले. 100 कोटी रुपये, 100 कोटी रुपये रोख हे बँकेतून काढण्यात आले. काही मालेगाव मधून, काही अन्य ठिकाणाहून या हवाला ऑपरेटर द्वारा. आणि ते 100 कोटी रुपये ऑक्टोबर महिन्याचा तिसऱ्या आठवड्यात, तिसरा चौथा आठवड्यात वोट जिहाद अभियान चालवणारा लोकांमध्ये वाटप मालेगाव द्वारा करण्यात आलं. हे प्रकरण खूपच मोठं आहे असं दिसते. आपल्या समोर हे 114 कोटी रुपयेचे पीडित लोक ज्यांना फसवण्यात आले त्यात माझ्या सोबत बसलेले आहेत. पण ही व्याप्ती खूप मोठी होत चालली आहे आणि म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः या प्रकरणात लक्ष घातलं आहे. केंद्रीय गृह मंत्रालय, सीबीआय, ईडी, इन्कम टॅक्स विभाग, फायनान्स इंटेलिजन्स युनिट म्हणजे banking intelligence unit, Maharashtra police हे पण यात लक्ष देत आहेत. त्यांचं पण इन्व्हेस्टिगेशन सुरू झालं आहे. सीबीआयचे पण अधिकारी यांनी पण संबंधित बँकांचा संपर्क साधला आहे. पुढच्या काही दिवसात महाराष्ट्र स्तरावर वरिष्ठ अधिकाऱ्यांना या तपासाची जबाबदारी दिली जाणार, जबाबदारी द्यावी अशी मी विनंती केली. मुख्यमंत्र्यांनी ती मान्य केली आहे. ओके.
या सर्व काही राजकीय काय?
तर याच्यात काही राजकीय उद्ध्वस्त आहे का?
राजकारणाचं नाव सांगा, कोण राजकारणी?
मी एकच रिक्वेस्ट करतो, आपण सगळ्यांचं उत्तर बरोबर एक एक बोललात ना.
तर याच्यात
आपण दुपारच्या प्रेसमध्ये
काही राजकीय उद्ध्वस्त आहे का?
निवडणुकीच्या काळात मी आपल्याला जे सांगितलं, वोट जिहाद करणारा व्यक्ती, नेते, संस्थांमध्ये 100 कोटी रुपये मालेगाव केंद्र होतं वाटण्यात आले. म्हणजे फक्त मालेगावसाठी नाही, केंद्र मालेगाव होतं. जसं मी मागे पण उलेमा बोर्ड, मराठी मुस्लिम सेवा संघ, आता काय संस्थांचे नाव दिली, मौलाना सज्जाद नोमानी हे जे वोट जिहादचा प्रचार करत होते, यांचा संस्थेत 500 रुपये नाही, पण महाराष्ट्रभरात मोठे संमेलन, सभा, प्रचार, हा पैसा या मालेगावचा वोट जिहाद घोटाळ्यातून त्यांना मिळाला.
सकाळी आज नामको बँकेच्या अधिकाऱ्यांनी आपली भेट घेतली.
संचालक मंडळाने आपली भेट घेतली नामको बँकेच्या. नामको बँक.
पण आता आहे की मी खूप वरच बोललोय. आज मी मालेगावात Nashik merchant cooperative bank, Maharashtra bank of Maharashtra, police विभागाचे अधिकारी, आता अन्य संस्था अधिकारी यांची भेट होत चर्चा सुरू आहे. या घोटाळ्याची व्याप्ती वाढत चालली आहे. बँक ऑफ महाराष्ट्रने या संबंधात हवी तेवढी कारवाई केलेली नाही.
मालेगाव मध्यमध्ये पण जवळपास
आम्ही त्यांना आग्रह केला आहे, त्याचा पाठपुरावा करू.
तर याच्यात अजून काही राष्ट्रीयकृत बँका सहभागी होतात?
सुरत अहमदाबाद बोलले तुम्ही. सुरत अहमदाबाद तुमच्या बोलण्यात सुरत अहमदाबाद नेमकं कनेक्शन काय?
तुझ्या मनात आहे तसं काही नाही. अरे इतके उत्तर
मागील वेळेस तुम्ही आलात.
अरे ते झालं, याचं उत्तर मस्ती गेली.
काय पे कुछ
हे मी उदाहरण म्हणून नाव घेतलं की त्या काळात आचारसंहिता होती, म्हणून इथे रोख पैसे काढणे अवघड झाले असते, म्हणून त्यांनी जवळचं राज्य म्हणून तिथे ट्रान्सफर करून कॅश विड्रॉ केली. एकंदर मी म्हटलं आपल्याला 21 राज्यात ते 201 ब्रांचेस इन्व्हॉल्व आहेत, म्हणून व्याप्ती खूप मोठी आहे.
तर याच्यात
यात महाराष्ट्रातला पण 47 बँक ब्रांचेस मधून पैसे आले. आणि तिथली पण मी खूप जास्त म्हणजे हे किचकट करत नाही, तिथे पण मोडस ऑपरेंडी अशीच आहे, तिथेही बेनामी अकाउंट उघडण्यात आलं आहे. म्हणून ते 1000 कोटी म्हणूनच झाले नाही, 114 कोटी इथले, बाकी पण खूप आहे.
सर, आणखी काही बँकांचे सीधा और आप एक एक
हे जे आहे सर्व खाली करा.
हिंदी में है ना, हिंदी में अपन एक साथ बोलेंगे.
सर, बँकांचे नावं समोर येऊ शकतात.
हा, जरा त्यानंतर देखील आपण विचार सॉरी.
मागच्या वेळेस तुम्ही आला तर दुसऱ्या दिवशी मोठ्या कारवाया झाल्या मालेगावमध्ये, ईडीच्या देशभरामध्ये, ईडीच्या आणि मालेगावच्या देशभरामध्ये मोठ्या मोठ्या कारवाया झाल्या, काही अनेक बँका मोठ्या कारवाया. पण आता काय वाटतं तुम्हाला की आता तुम्हाला पुन्हा काय पाऊल टाकणार?
आता मी आपल्याला जसं सांगितलं की या वोट जिहाद घोटाळ्याचा मास्टर माइंड आहे मेहमूद भगाड. मेहमूद भगाड. माहिती अशी आहे की 1000 कोटीपेक्षा खूप मोठा घोटाळा. सिराज जो आहे हा मेहमूद भगाडचा एक एजंट आहे. आता कसं असतं ना, ज्यावेळी इन्व्हेस्टिगेशन चालू असते तर फार बोलता येत नाही. जे झालेले आहेत, कारवाई झालेली आहे, ते मी माहिती देतो. आणि 100 कोटी रुपये रोज वोट जिहाद मध्ये हे 100 कोटी वेगवेगळ्या ठिकाणून काढून मालेगावला आले. 20-25 ऑक्टोबर त्या आसपास वोट जिहादचे जे नेते होते, प्रचारक होते, त्यांना इथून वाटण्यात आले. जसं आम्ही आता परवा मुंबई पोलीसनी माझं स्टेटमेंट एका FIR घेतलं, एक FIR झालेली आहे वोट जिहादवर. मराठी मुस्लिम सेवा संघ ती पेपर ऑर्गनायझेशन आहे, 400 सभा घेतल्या, 300 NGO तर ते समन्वय करतात. पैसा आला कुठून? निवडणुकीत मालेगाव मध्ये 100 कोटीचा तर पुरावे मिळाले वोट जिहाद फंडिंगचे. हळूहळू अजून बाहेर येणार. आता देवेंद्र फडणवीस स्वतः लक्ष घालणार आहे.
तर हा जो आहे, हे जे आहे ते ग्रामीण भाग, हे जे तक्रारीची मुलं आहेत 12-13 जण, ते ग्रामीण भागातले सर्वसाधारण घरातले आहेत. कुठेतरी हा मोठा नॅशनल लेवलचा जो घोटाळा म्हणता येईल, यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न कुठेतरी उपस्थित राहतो.
स्वाभाविक आहे, त्यांना मी खात्री दिली आहे की त्यांना इन्कम टॅक्स बाकीच्या नोटिसीस एज युजल आल्या त्यांना, आणि त्यांना आम्ही सांगितलंय की त्यांचं ईडीनी पण स्टेटमेंट घेतलंय, तर they are becoming witness, कारण की they are sufferer, म्हणजे त्यांना काय म्हणायचं, विक्टीम आहे. तर त्यांना साक्षीदार म्हणजे तपास यंत्रणामध्ये आता यांचं नाव साक्षीदार म्हणून घेत आहे. त्यांची फिजिकल फिजिकल सुरक्षेच्या दृष्टीने माझ्याकडे काय माहिती आली होती तर मी लोकल मालेगाव पोलिसांना सांगितलं होतं की तुम्ही यांच्या सुरक्षेवर लक्ष ठेवा. मला खरंच भीती आहे. 1000 कोटीचे तर पुरावे आहे आणि it could be many thousand crore. जर आणि दुबई कनेक्शनही बाहेर आलंय, वोट जिहाद कनेक्शन बाहेर आलंय, यातला टेरर फंडिंग झालं असेल तर मला आश्चर्य वाटणार नाही.
महमूद बगाड हा परदेशात पळून गेल्याचा संशय व्यक्त करण्यात येते. त्या लुकआउट नोटीस बजावण्यात आली. अजून जे काही आरोपी ते पण देशाबाहेर जाऊ नये यासाठी आपण काय प्रयत्न करता?
ईडीने त्यांच्या विरोधात लुकआउट नोटीस काढली आहे आणि त्याच्या आधारावर एक अहमदाबाद एअरपोर्टवर एक आरोपी पकडण्यात आला.
काही बँकांमध्ये अशा प्रकारचा घोटाळा
100%.
राष्ट्रीय.
ही बँक ऑफ महाराष्ट्राचं नाव घेतलंच मी, पण हे जे 1000 कोटी आहेत तर आपल्याकडे ते फुलप्रूफ 1 ते 14 कोटी नामको बँकेतच आलेले आहेत, बाकी बँकांचा आहे ना, तर त्याचा पण तपास सुरू आहे आणि त्याची चौकशी जे मी सांगितलं ना, FIU Finance Intelligence Unit into bracket banking industry ते करीत आहे.
मगाशी आपण बोलताना सांगितलं एक मोठा गौप्यस्फोट करण्यात
आता हे आतापेक्षा आणखीन काय पाहिजे तुला?
आणखी वेगळा काही
100 कोटी रुपये तिथल्या यांनी वाटले. हा घोटाळा 1000 कोटीचा नसून मल्टिपल थाउजंड क्रोर्स आहेत. त्याचा मास्टर माइंड सांगितला आणि दुसरं हे तुम्हाला सांगितलं की मुख्यमंत्रींनी या लोकांना बोलवलंय, मुख्यमंत्री स्वतः या प्रकरणात लक्ष घालीत आहे.
राजकीय मास्टरमाइंड, राजकीय मास्टरमाइंड कोणी?
राजकीय मास्टरमाइंड कोण आपण
राजकीय मास्टरमाइंड.
या पूर्ण प्रकरणामध्ये वोट जिहादचा आपण आरोप केलेला आहे, तर वोट जिहादचा फायदा कोणासाठी झाला, कोणासाठी केला गेला वोट जिहाद?
यात
कारण महाराष्ट्रात ज्या निवडणुका आता झाल्या, महायुतीसाठी महाविकास आघाडीसाठी झाला होता, महायुतीसाठी काय होतं?
हा जो विषय आहे ना तो आपण वेगळा परत केव्हा तरी घेऊ.
कारण सध्या नोमानींचा विषय जो आपण घेतला होता, ओवेसीने यांच्यावर पण आरोप केले ना, तुम्ही महायुतीसाठी हा सगळा खंड केला बाबा, मग नेमकं कोणासाठी झाला हा हा जो जिहाद झाला, वोट जिहाद कोणासाठी केला गेला?
नोमानीवर पाकिट घेतल्याचाही आरोप केलाय.
नोमानीने पैसे घेऊन महायुतीला फायदा आहे.
पैसे कोणासाठी दिले गेले?
मालेगाव ओवैसीमध्ये नोमानींनी पैसे घेतल्याचा आरोप ओवैसीने केला.
महाआघाडीसाठी दिले गेले का महायुतीसाठी? नेमकं कोणासाठी दिले गेले?
साहेब याला आता एक हाच प्रश्न आहे पुढचं. मालेगाव मध्ये म्हणजे 95% मुस्लिम समाज आहे.
काय वाटतं?
प्रश्न होता एक काय प्रकार आहे तो कोर्टाचा प्रश्न होता.
तुम्ही कोणी उत्तर द्यायला मला संधी देणार तर मी निश्चित देणार.
बोला, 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 बोला सर.
हा विषय वेगळा आहे, त्याची योग्य वेळेला त्याची पूर्ण माहिती आम्ही निश्चितपणे देऊ. आता एवढंच सांगतो, मौलाना सज्जाद नोमानींनी आपण वोट जिहादच्या संबंधात भाषण केली, प्रचार केला, ते चुकीचं होतं. त्यांनी माफीनामा लिहून दिला आहे, त्याची प्रत उपलब्ध आहे. एक दुसरं मी सांगितलं नाही तर का होणार, ते पत्रकार परिषद वेगळ्या दिशेने जाणार. मी आपल्याला हे पण सांगितलं, वोट जिहाद संबंधी मुंबई आझाद मैदान पोलीस स्टेशनने FIR दाखल केली. परवा माझं स्टेटमेंट घेतलं. फायदा कुणाला झाला, काय झाला, ते आपण योग्य वेळेला ते पण आम्ही 2-5 दिवसात सांगणार आहोत. ओके, अभी हिंदी में जरा बोलो, फिर वापस पूछना, फिर वापस पूछना. मालेगांव वोट जिहाद का जो किंग पिंग है वो मोहम्मद भगाड़, वो हिंदुस्तान छोड़कर भाग गया है. यह घोटाला अब 1000 करोड़ रुपए का हुआ है. जो इन्वेस्टिगेशन करने वाली संस्थाएं हैं उसमें इनकम टैक्स है, ईडी है, ईडी है, फाइनेंस इंटेलिजेंस यूनिट है, महाराष्ट्र पुलिस है. इसमें शंका है कि ये घोटाला और बहुत बड़ा है. एक सिंडिकेट की डिटेल पूरी हाथ में आई है, जो देश भर के 21 राज्यों की 201 ब्रांचेस अकाउंट में से 114 करोड़ ये जो 14 निर्दोष नागरिक है उनके खाते में जमा हुए, वो पैसे या 14 अकाउंट में से निकलकर सिराज मोहम्मद और उनके जो साथीदार है उनके खाते में गए और वहां से फिर अहमदाबाद, सूरत, मुंबई यहाँ के हवाला ऑपरेटर के पास गए. यह घोटाला 1000 करोड़ का हो गया है, उसमें से 600 करोड़
माझ्या मामाच्या
ये मोहम्मद भगाड़ और उनके द्वारा दुबई गए हैं. इस घोटाले में जो 14 मराठी हिंदू 20-22 साल के लड़के, अनेक उसमें से कॉलेज विद्यार्थी है, बेरोजगार है, उनको सिराज मोहम्मद और गैंग ने फुसलाया, उनके नाम से बेनामी अकाउंट खोलकर
काहीच नाही.
ये पैसा इस प्रकार से अलग अलग उपयोग के लिए वापरा है, ऐसा डर है. अक्टूबर 20 के बाद में, 20-25 के बीच में इसमें से 100 करोड़ रुपया कुछ मालेगांव में कैश विड्रॉ हुआ, कुछ हवाला ऑपरेटर से यहां मंगाया. ये वोट जिहाद के जो नेता थे, जो संस्थाएं थी, उनको मालेगांव सेंटर पकड़कर दिया गया. इसमें का कुछ पैसा टेरर आतंकवादी संस्थाओं के उसमें भी गया हो सकता है. इसके लिए एनआईए और एटीएस भी इसकी जांच कर रही है.
सर, ये वोट जिहाद के लिए इस्तेमाल किया गया ऐसा आपका आरोप है और मौलाना सज्जाद नोमानी का और बीबी संजीव कुमार जो नाम ले रहे हैं, तो क्या इनके बारे में कुछ प्रूफ मिले हैं या फिर ये आपका आरोप है?
मेरे ख्याल से मौलाना सज्जाद नोमानी ने 23 तारीख रात को सब जब रिजल्ट आ गए, महायुति को महाबहुमत मिला, तो उसी दिन रात को माफीनामा प्रसिद्ध किया. उसकी प्रत आपके पास नहीं होगी तो मैं भेज देता हूं. उन्होंने स्पष्ट लिखा है, मैंने वोट जिहाद के लिए अपील की थी, मैंने मुस्लिम सोशल बॉयकॉट के लिए अपील की थी, वो नहीं करना चाहिए था. मुंबई पुलिस ने वोट जिहाद के संबंध में दूसरी भी एक एफआईआर की है. आजाद मैदान पुलिस स्टेशन ने मराठी मुस्लिम सेवा संघ के खिलाफ उसकी जांच शुरू हो चुकी है. मेरा भी परसों हो गया.
सर, किसी राजकीय व्यक्ति का या के लिए वोट जिहाद के लिए इस्तेमाल हुआ हो, किसी राजकीय पक्ष में इस्तेमाल हुआ है, ऐसा तो आप सीधा नहीं बता रहे, क्या ये है?
ये वोट जिहाद बहुत
वोट जिहाद आप बता रहे सर, किसी राजकीय तरफ इशारा भी नहीं कर रहे. सज्जाद नोमानी का नाम आपने ले लिया, मुस्लिम उलमा बोर्ड का आपने नाम ले लिया, लेकिन आप सीधा किसी राजकीय की तरफ इशारा नहीं कर रहे या शक भी जाहिर नहीं कर रहे, क्या
राजकीय पक्ष का या
अरे माहित है रे दादा, पण तुझा आप सज्जाद नोमानी का स्टेटमेंट क्यों छिपा रहे हो? वो आपके नजर के सामने लाओ. मैं एक उदाहरण दे रहा हूं. सज्जाद नोमानी ने अपने भाषणों में स्पष्ट कहा था, वोट जिहाद करो. वोट जिहाद के सिपाही है राहुल गांधी, शरद पवार, उद्धव ठाकरे, नाना साहेब पटोले.
ते सवाल सही
ये आप लोगों ने, मैं आप जाना को व्यक्तिगत नहीं कह रहा हूं, ये मीडिया में सबसे सोशल मीडिया में लाखों उसको क्या बोलते हैं, उसको हित की जाए म्हणतात.
कारण
विरोध मराठी उलेमा बोर्ड ने अपना जो निवेदन मांगे वो शरद पवार को दिए, पृथ्वीराज चौहान को दिया, नाना पाटेल को दिया, उद्धव, सबके साथ के फोटो उसमें है।
मालेगाव मध्यमध्ये 95% मुस्लिम आहे.
वोट जिहाद करो, 10% मुस्लिमों को आरक्षण दो, तो ये सब तो जग जाहिर बात है कि उसका बेनिफिशियल लाभार्थी, उसके लिए आपको आवश्यकता होगी तो मैं फिर वापस आऊंगा। अगले सप्ताह में उस संबंध में मेरी पुस्तिका प्रकाशित हो रही है, इसमें ये सब चीजें आ जाएंगी। धन्यवाद।
तुम्ही तुम्ही याच्यानंतर गुजरात आणि सुरतला जाणार आहात का याच प्रकरणामध्ये?
क्या होगा? सर, इसका अंत क्या होगा?
आता काही नाही रखलं.